नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. कलियुग आले हेच खरं. वाटणीच्या कारणातून मुलाकडून जन्मदात्या आईवडिलांचा निर्घृण खून. मारेकरी मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर. भरधाव खासगी बसनं धडक दिल्यानं दुचाकीवरील चोपन्न वर्षाचे रमेश राठोड यांचा जागीच मृत्यू. Kolhapur हुपरी रस्त्यावर उजगावजवळ झाला अपघात. Kolhapur महापालिका निवडणुकीसाठी जागा वाटप आणि अन्य विषयांवर चर्चा करण्यासाठी महायुतीमधील घटक पक्षांच्या नेत्यांची बैठक. एकोणतीस डिसेंबरपर्यंत महायुतीच्या उमेदवारांची घोषणा. आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या दूरदृष्टीतून वसलेला राजारामपुरी परिसराचा नियोजनबद्ध विकास होणं गरजेचं. पार्किंग, रस्ते, कचरा उठाव हे मुख्य प्रश्न कायम. सविस्तर वृत्तासह भेटूया काही क्षणातच. पाहत रहा B News.